देवेंद्र फडणवीस यांनी आज काँग्रेसवर एक नवीन आरोप केला आहे. त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुरत कधीच लुटली नव्हती. तेथील मराठी बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला, मात्र काँग्रेसनी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटल्याचा इतिहास सांगितला आणि तो आत्तापर्यंत सांगितला जात आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर, काय भावना आहेत काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या या संदर्भात? दीक्षाताई, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र देशामध्ये. काय भावना आहेत तुमच्या?
देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आज वक्तव्य केलेले आहे त्याचा खरं तर एक महिला काँग्रेसतर्फे मी काँग्रेसची पदाधिकारी म्हणून तीव्र शब्दात निषेध करते. कारण हे जे सरकार आहे, जे महायुती सरकार आहे आणि मुळात सगळ्यात पहिले जे भाजप सरकार आहे ते कायम शिवाजी महाराजांना राजकारणासाठी वापरत आलेले आहे. अवघ्या 8 महिन्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा बांधलेला तो स्मारक कोसळतं, अवघ्या 8 महिन्यात बांधलेला पुतळा कोसळून जातो, याची त्यांनी जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा देण्याऐवजी अशा प्रकारे काँग्रेसला टार्गेट करणं, काँग्रेसचा चुकीचा इतिहास लोकांसमोर आणणं आणि शिवाजी महाराजांचा उपयोग फक्त राजकारणासाठी करणं हे त्यांची वर्षानुवर्ष भाजपची खेळी राहिलेली आहे. आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीसांनी आज ती विधान केलेलं आहे. सुरतमध्ये मराठी बांधवांनी पुतळा उभारला याचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे. आमचा मराठी माणूस कुठेही असला तरी छत्रपती शिवाजी महाराज आमचा आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमचं अस्तित्व आहे आणि 100% शिवाजी महाराजांचा पुतळा सुरतच नाही तर अख्ख्या देशभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक शहरामध्ये असणारच, यात काही वाद नाहीये.
त्यांनी जो आरोप केलेला आहे की काँग्रेसनी छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास सुरतच्या संदर्भात शिकवला, याच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
काँग्रेसने महाराष्ट्र आबाद ठेवलाय वर्षानुवर्ष. काँग्रेसने ते जे म्हणतात काँग्रेसने चुकीचा इतिहास आम्हाला शिकवला आतापर्यंत, यांचे अनेक चुकीचे दाखले असं भाजप सरकार वारंवार देत आले आणि काँग्रेसनं जो चुकीचा इतिहास शिकवला असं जर भाजपच्या देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं असेल त्याचे पुरावे त्यांनी मीडियासमोर सादर करावे, त्याचे दाखले त्यांनी इतिहासातील दाखले त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर डिबेटला बसावं आणि त्यांनी ते दाखले आमच्यासमोर सादर केले पाहिजे.
निश्चितच आपण बघतोय, त्यांनी सांगितलंय की काँग्रेसनी असा नुसता आरोप करण्यापेक्षा त्यांनी आम्हाला पुरावे द्यावेत, त्याच्यानंतरच बोलावं. दुसरा असा विषय आहे की आपण बघतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली, महाराजांचा पुतळा अक्षरशः खाली पडलाय. महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभरामध्ये जोडेमारो आंदोलन सुरू आहे. तर हे आंदोलन सुरू होत असतानाच मुंबईत झालंय, तुम्ही स्वतः आंदोलन केलंय छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात. हे आंदोलन झाल्याच्या नंतर बऱ्याचशा ठिकाणी महायुतीच्या वतीनं देखील आंदोलन करण्यात आहे. काय कसं बघता तुम्ही याच्याकडे?
मुळात आपण तेच मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते, फक्त महायुती जे सरकार आहे, भाजप सरकार आहे, वारंवार राजकारण करण्याचा त्यांचा हेतू स्पष्ट आहे आणि एवढं मोठं आमचा अस्तित्व अस्मिता असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे याचा आम्हाला वाईट वाटतं. हे आमचं दुर्दैव आहे आणि याचा निषेध म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलन आम्ही करतोय. परंतु आज महाविकास आघाडीचं राज्यभर जोडो मारो आंदोलन महायुती सरकारच्या विरोधात आहे, परंतु आज महायुतीला उत्तर म्हणून त्यांनी महायुती सरकारने भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमच्या समोर आम्हाला उत्तर म्हणून आंदोलन केले आणि आम्हाला जाब विचारताय. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्मारक कोसळणं हे आमच्यासाठी आणि सर्व महाराष्ट्रासाठी साठीच नाही तर देशासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. याची पाहणी करण्यासाठी आमचे महाविकास आघाडीचे नेते तिथे गेले. ते कोणीतरी राणे कुटुंब तिथे आले आणि राणे कुटुंबानी प्रत्युत्तर म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांसह तिथं आंदोलन सुरू केलं. मुळात मला त्यांना म्हणायचं, आम्हाला प्रत्युत्तर नका देऊ, आम्हाला उत्तर द्या. आमच्या महाराष्ट्राला उत्तर हवंय. महाराजांचा पुतळा कोसळतो कसा? अवघ्या 8 महिन्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा बांधला आणि तो अवघ्या 8 महिन्यामध्ये जर जमिनीवरती कोसळतोय, त्याची आता पुतळ्याची विटंबना होतीये, तर राणे दाम्पत्याला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, महायुती सरकारला आमचा प्रश्न आहे, आम्हाला प्रत्युत्तर नकोय, आम्हाला उत्तर हवंय. आणि जे लाचखोर सरकार आहे, ह्या पुतळ्यामध्ये अनेक ह्या सरकारने भ्रष्टाचार केलाय, लाचखोरी केली आहे, त्यांनी कमिशन घेतलंय आणि त्याच्यामुळेच हा पुतळा अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळलाय असा आमचा महायुती सरकारवरती आरोप आहे.
निश्चितच आता आंदोलन आपले सुरूच आहेत, पुढचा टप्पा कसा असणार आहे आपला आंदोलनाचा?
आंदोलन आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यापासून सतत महाराष्ट्रभर महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन करते. काँग्रेसची त्यात अग्रेसर ती भूमिका आहे, परंतु याच्याही पलीकडे आमचं देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, या तिघांनाही आमची विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्राचा रोष अंगावर घेऊ नका. महाराष्ट्राची जी भूमिका आहे, महाराष्ट्राच्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ज्या भावना आहेत, प्रामाणिक भावना आहेत, त्या भावना लक्षात घेऊन या तिघांनी सुद्धा तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि महाराजांचा जो पुतळा पडलाय याची जबाबदारी यांनी स्वीकारून राजीनामा द्यायला हवा, अशी आमची मागणी आहे.
निश्चितच आपण बघू शकतो दीक्षाताईंनी आपली भूमिका मांडत असताना की महाराष्ट्रातल्या कशा तीव्र भावना आहेत या या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.